नमस्कार मित्रांनो, मी आहे वनरक्षक विक्रम राऊत. वनरक्षक भरती 2025 संबंधी मी एक व्हिडिओ बनवला होता, ज्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनी मला विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर मी दिलेलं होतं. त्या व्हिडिओमध्ये वनरक्षक पदासंबंधीच्या ज्या काही बेसिक इन्फॉर्मेशन असेल, बेसिक प्रश्न असेल, त्या प्रश्नांचं उत्तर मी दिलेलं आहे. आणि तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. या व्हिडिओच्या आधी तुम्ही तो एकदा व्हिडिओ बघून घ्या. मित्रांनो, वनरक्षक पदासंबंधी तुमचे जे काही प्रश्न होते त्याचे उत्तर मी त्या व्हिडिओमध्ये मांडले होते. मात्र त्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला विद्यार्थ्यांनी आणखी प्रश्न विचारले. बऱ्याच मित्रांचे मला कॉल आले आणि मेसेज आले आणि त्यांनी विचारलेल्या त्या प्रश्नांचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण त्याच प्रश्नांचं निराकरण करणार आहोत. आता या वनरक्षक भरती 2025च्या पार्ट 2च्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुमचे काही प्रश्न सुटून गेले असतील तर ते प्रश्न सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवा. मी त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर बघूया मित्रांनो, तुमच्याचपैकी विद्यार्थ्यांनी मला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं अत्यंत सोप्या आणि सरळ भाषेमध्ये. आता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी तर मला साहजिकच एकच प्रश्न रिपीट केला की सर, जाहिरात कधी येणार आहे आणि भरती कधी निघणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आधीही सांगितलं, या प्रश्नाचं उत्तर मला माहीत नाही. या प्रश्नाचं उत्तर ऑफिशियली अजून कोणीही देऊ शकत नाही. जो कोणी देत असेल तो फक्त एक अंदाज वर्तवत आहे आणि तो अंदाज खरा असेल की खोटा याबद्दल कोणीही शाश्वती देणार नाही. त्यामुळे उगाचच अंदाजावरून तुम्हाला एखादी तारीख किंवा महिना देऊन तुम्हाला आशेवरती ठेवणं हे मला चुकीचं वाटतं. त्यामुळे भरती कधी निघणार आहे या प्रश्नावर मी कुठलाही उत्तर देऊ शकत नाही. त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक काही प्रश्न आहेत ज्या प्रश्नांचं उत्तर मी देऊ शकतो आणि त्या प्रश्नाचं समाधान देखील मी करू शकतो. त्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करू. आता त्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न होता की सर, डॉक्युमेंट कोणते कोणते लागतील आणि कोणकोणते कागदपत्र आम्ही सध्या जमा करून ठेवायला हवेत. तर मित्रांनो, यासाठी जास्त काही डॉक्युमेंटचा काही ताण घेऊ नका. आपल्या 12वीच्या बेसवरची हे वनरक्षकची भरती असते, त्यामुळे 10वी 12वीची मार्कशीट जवळ असू द्या, त्यानंतर 10वी 12वीचा बोर्ड सर्टिफिकेट जवळ असू द्या, उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर आपलं कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर डोमेसियल आणि जर तुमच्या कॅटेगरीला लागत असेल तर नॉन क्रिमिनल, एवढे जरी कागदपत्र तुमच्याकडे असेल आणि तुम्ही EWS मध्ये असाल तर EWSचं सर्टिफिकेट, एवढे नॉमिनल जेवढे कागदपत्र आपल्याला इतर फॉर्म भरण्याकरता लागतात तेवढेच कागदपत्र आपल्याला वनरक्षकच्या भरतीकरिता सुद्धा लागतात. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला हा सुद्धा प्रश्न विचारला की सर, आमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नाही, म्हणजेच जात वैधता प्रमाणपत्र नाही, तर आम्ही अर्ज करू शकतो का? तर हे बघा, तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांचं मी कन्फ्युजन दूर करतो की जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी हे आपण ज्यावेळेस अर्ज करतो, ज्यावेळेस भरतीसाठी आपण अर्ज करतो त्यावेळेस आपल्याला मागितली जात नाही. तर ज्यावेळेस लागल्यानंतर आपल्याला 6 महिने सुद्धा दिले जातात. ज्यावेळेस आपला पेपर होतो, त्यानंतर ग्राउंड होतो, त्यानंतर मेडिकल होतं आणि ज्यावेळेस आपली जॉईनिंगची प्रोसेस पूर्ण होते त्यानंतर सुद्धा आपल्याला 6 महिने दिले जातात कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी. तर ते 6 महिने पुरेसे असतात. त्यामुळे कास्ट व्हॅलिडिटी ही आताच लागत नाही. तुम्ही सध्या तुमच्या भरतीवरती, तुमच्या पेपरवरती आणि तुमच्या ग्राउंडवरती फोकस करा. कास्ट व्हॅलिडिटी तुम्ही लागल्यानंतर 6 महिन्यापर्यंत दिली तरी सुद्धा चालते.
आता त्यानंतरची कमेंट अशी होती की सर, आमचं कानाचं ऑपरेशन झालेलं आहे, डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तर आम्ही मेडिकलमध्ये कटू का? तर हे बघा, ज्यावेळेस आपली मेडिकल टेस्ट होती त्या मेडिकल टेस्टमध्ये आपला कुठला ना कुठला एक क्रायटेरिया ठरवलेला असतो. त्यामध्ये चष्मा काढून आपल्या डोळ्यांचं चेकअप केलं जातं. तर त्यावेळेस आपले डोळे फिट असेल तर तुम्हाला चष्मा असो किंवा नसो तुम्ही ते मेडिकल पास होता. आता राहिला विषय एखाद्याचा गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं असेल तर मेडिकलमध्ये गुडघ्याचा तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण 5 किलोमीटर जाऊन जर तुम्ही 3 किलोमीटर किंवा 5 किलोमीटरचं अंतर पार करून जर मेडिकलपर्यंत पोहोचत असाल तर त्यावेळेस तुमच्या गुडघ्याला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. विषय फक्त एवढाच असतो की आपण 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर अंतर पार करून त्याचे मार्क्स घेऊ शकतो का, आणि त्यानंतर मेडिकलमध्ये जेव्हा डोळे चेक केले जाते आणि कान चेक केले जाते तेव्हा त्यांचा क्रायटेरिया पूर्ण करू शकतो का. जर तो करू शकत असेल तर जास्तीत जास्त नॉर्मली आपलं मेडिकल होतं आणि मेडिकलमध्ये सर्वजण नॉर्मली पास सुद्धा होतात. त्यामुळे मेडिकलची चिंता तुम्ही जास्त स्ट्रिक्टली करू नका. त्यानंतर एका विद्यार्थ्याचा प्रश्न होता की सर, वनसेवक भरतीचं काय झालं? तर मित्रांनो बघा, वनसेवक भरती संबंधी फक्त आपल्याकडे एक छोटीशी जाहिरात आलेली होती की वनसेवक भरती येणार आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला अजून कुठलाही वनसेवकाचा क्रायटेरिया दिलेला नाही. त्यांचं किमान शैक्षणिक मर्यादा आणि कमाल शैक्षणिक मर्यादा यावरती थोडासा विवाद सुरू होता की जास्तीत जास्त वनसेवकाचं शैक्षणिक मर्यादा ही 12वी असावी, यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याचा विरोध केला. त्यामुळे वनसेवक भरती सध्या तरी आता मंदावलेली आहे. वनरक्षक भरतीच्या पूर्वी वनसेवक भरती येणार नाही. सुरुवातीला वनरक्षकांची भरती येईल आणि वनरक्षकांच्या भरतीनंतर काही दिवसांनी, काही महिन्यांनी वनसेवकाची भरती येईल. कारण की वनसेवकाचा पेपरचा क्रायटेरिया, फिजिकलचा क्रायटेरिया, एज लिमिट या संबंधी कुठलीही अपडेट नाही. ज्यावेळेस त्यासंबंधी कुठली अपडेट येईल त्यावेळेस मी तुम्हाला ती नक्कीच कळवेल. त्यामुळे वनसेवक हा पॉईंट सध्या डोक्यातून बाजूला ठेवा आणि वनरक्षकाची भरती येणार आहे हा पॉईंट आपल्या डोक्यामध्ये असू द्या. एका विद्यार्थ्याने मला प्रश्न केला की सर, मला कलर ब्लाइंडनेस म्हणजेच रंग आंधळेपणा आहे, तर मला काही प्रॉब्लेम येईल का? तर हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस मेडिकल टेस्ट होते त्यावेळेस त्या विद्यार्थ्याचा कलर ब्लाइंडनेस आणि रंग आंधळेपणा सुद्धा चेक केला जातो. त्यामुळे नॉर्मली जर तुम्हाला रंग आंधळेपणा असेल तर तुम्ही त्या मेडिकलमधून बाद होणार, अपात्र ठरणार. आता बऱ्याच मित्रांनी मला मेसेज करून हा प्रश्न सुद्धा विचारला की सर, या सर्कलचा, या जिल्ह्याचा आणि या या कॅटेगरीचा कट ऑफ किती लागेल, मुलांचा किती लागेल आणि मुलींचा किती लागेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला आधीच सांगतो की कुठल्याही जिल्ह्याचा, सर्कलचा, मुलाचा असो किंवा मुलीचा असो किंवा कोणत्याही कॅटेगरीचा असो, हा कट ऑफ आपण पूर्वनियोजित कधीच ठरवू शकत नाही. हा कट ऑफ त्या जिल्ह्याचा किंवा त्या सर्कलमध्ये एकूण किती जागा आहेत, सर्कलमध्ये किती जागा आहेत, त्यापैकी ओपन किती जागा आहेत, कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत आणि त्या ठिकाणी अर्ज किती पडले, त्याशिवाय तो जो पेपर आपण देत आहे तो पेपरची काठिण्य पातळी किती होती, या सगळ्या गोष्टीवरती डिपेंड असतो त्या ठिकाणचा कट ऑफ लागण्यासाठी. आता आपण असं पूर्वीच नियोजन नाही लावू शकत की त्या ठिकाणी 200 पैकी 180चा कट ऑफ लागेल किंवा 160चा कट ऑफ लागेल. जर एखादा पेपरची लेवल इझी असेल तर इझी लेवल असल्यामुळे 200 पैकी 180 वर सुद्धा कट ऑफ जाऊ शकतो आणि पेपरची लेवल जर कठीण असेल तर 200 पैकी 120 वर देखील कट ऑफ येऊ शकतो. त्यामुळे डोक्यातून हा पॉईंट काढून टाका की एवढे एवढे मार्क्स घेतले म्हणजे मी त्या कट ऑफच्या लिस्टच्या वर येईल म्हणून. त्यामुळे कट ऑफ किती लागतो हे महत्वाचं नाही, तर आपली तयारी किती आहे आणि त्या कट ऑफ कितीही लागला तरी त्या तयारी करून आपण त्या कट ऑफच्या आतमध्ये प्रवेश कसा घेतो हे महत्वाचं आहे. त्यामुळे कोणत्या कॅटेगरीचा किती कट ऑफ लागतो हे आतापासून अंदाज लावणं बंद करा. असे कितीतरी आपण एक्सपेक्टेड कट ऑफचे व्हिडिओ युट्यूबवरती बघतो आणि नंतर आपल्याला वेळेवर काही वेगळं दिसतं.
त्यामुळे एक्सपेक्टेड कट ऑफ हा विषय डोक्यातून काढून टाका. जर तुम्ही माझा तो पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओच्या आधी तुम्ही तो वनरक्षक भरती 2025 संबंधीचा पहिला व्हिडिओ बघून घ्या. त्या व्हिडिओमध्ये वनरक्षक संबंधी उंची किती असावी, वजन किती असावं, त्यामध्ये वयाची पात्रता काय असेल, या सगळ्या गोष्टीची चर्चा मी तिथे केलेली आहे. त्यामुळे या व्हिडिओ नंतर तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ सुद्धा बघून घ्यावा. मित्रांनो, बऱ्याच इंस्टाग्रामच्या पेजवरती वनरक्षक पदासंबंधी फेक जाहिरात सुद्धा दाखवतात. त्यावेळेस मित्र त्याचा स्क्रीनशॉट काढून मला विचारतात की सर, खरंच जाहिरात आली आहे का? तर बघा मित्रांनो, इंस्टाग्रामचे जे काही वेगवेगळे पेज असेल त्यावरती जर तुम्हाला जाहिरात दिसत असेल तर ती जाहिरात खोटी असते. जर तुम्हाला खरोखरची अपडेट जर हवी असेल तर एक ऑफिशियल वेबसाईट आहे वन विभागाची, त्या वेबसाईटवरती तुम्ही चेक करावी. ऑफिशियल वेबसाईट अशी आहे की www.mahaforest.government.in या वेबसाईटवरतीच तुम्हाला ऑफिशियली अपडेट मिळेल. या व्यतिरिक्त इतर कोणत्याही ठिकाणच्या अपडेटला पूर्णतः विश्वासात घेऊ नका. एका विद्यार्थ्याचा प्रश्न असा होता की सर, ज्यावेळेस आपण वनरक्षकची ऑनलाईन एक्झाम देतो त्यावेळेस गणित आणि रिझनिंग सॉल्व्ह करण्याकरता आपल्याला पेपर मिळतो का? तर हो, पेपर मिळतो. त्याबद्दल तुम्ही काही चिंता करू नका. तुम्ही फक्त तुमच्या एक्झामकडे, तुमच्या ग्राउंडकडे फोकस करा. त्यानंतरचा एका विद्यार्थ्याचा प्रश्न असा होता की सर, माझ्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नाही, माझ्याकडे MSCIT certificate नाही, तर मी वनरक्षक पदाचा फॉर्म किंवा अर्ज भरू शकत नाही का? तर मित्रांनो, जरी तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नसेल, तुमच्याकडे MSCIT certificate नसेल तरी सुद्धा तुम्ही वनरक्षक पदाचा फॉर्म भरू शकता. मात्र ज्यावेळेस जॉईनिंग नंतर 6 ते 12 महिन्याच्या आतमध्ये आपल्याला MSCIT certificate डिपार्टमेंटला सबमिट करावं लागतं. तर मित्रांनो, लागल्यानंतर सुद्धा आपण ते सर्टिफिकेट देऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सध्या MSCIT आणि टायपिंगच्या डोक्यामध्ये ताण घेऊ नका. तुम्ही सध्या फक्त फोकस करा एक्झामकडे. आता एका विद्यार्थ्याचा प्रश्न असा होता की जी वनरक्षकामध्ये निवड झाल्यानंतर जी ट्रेनिंग होते 6 महिन्याचं, त्या ट्रेनिंगच्या दरम्यान ती ट्रेनिंगचा जो काही अभ्यासक्रम असतो तो मराठीमध्ये असतो की इंग्लिशमध्ये असतो? तर मित्रांनो, तो मराठीमध्येच असतो. सध्या तुम्ही ट्रेनिंगचा विचार करू नका, सध्या फक्त तुम्ही लागण्याचा विचार करा, आपली एक जागा निश्चित करा. आता एका एका विद्यार्थ्यांनी मला असा सुद्धा प्रश्न विचारला की सर, ज्यावेळेस आपण ट्रेनिंगला जातो 6 महिन्यासाठी तर त्या 6 महिन्यामध्ये आपल्या सुट्ट्या मिळतात का? तर मला असं वाटतं की तुम्ही 6 महिन्याच्या ट्रेनिंगच्या सुट्ट्याचा विचार करण्या अगोदर लागण्याचा विचार करा आणि सर्वात आधी आपली एक जागा निश्चित करा. त्यानंतर ट्रेनिंगच्या सुट्ट्या किती मिळते, काय मिळते, ट्रेनिंग कसं होते, हा नंतरचा भाग आहे. त्या विद्यार्थ्याचा प्रश्न असा होता की सर, STPF मध्ये निवड कशी होते? STPF म्हणजे स्पेशल टायगर प्रोटेक्शन फोर्स. तर मित्रांनो, STPFच्या ज्या काही ड्युट्या असतात, ज्या ठिकाणी ज्या एखाद्या जिल्ह्यामध्ये किंवा सर्कलमध्ये आपला टायगर प्रोजेक्ट असतो, जसा की पेंच टायगर प्रोजेक्ट आहे, त्यानंतर मेळघाट टायगर प्रोजेक्ट आहे, त्या ठिकाणी STPFची निवड केली जाते. तर मित्रांनो, STPFची वेगळी भरती होत नाही, त्यांना काही वेगळी एक्झाम वगैरे नसते. वनरक्षकांच्या ज्या काही एक्झाम वगैरे घेतली जाते आणि त्यामधून जे काही वनरक्षक निवडले जातात त्यांच्यापैकीच त्या सर्कलमध्ये काही वनरक्षकांना STPF मध्ये टाकलं जातं. त्यासाठी कुठलाही वेगळा क्रायटेरिया नसतो. जे वनरक्षक भरती होतात त्यापैकीच त्या सर्कलमध्ये जर STPFची गरज असेल तर त्या वनरक्षकांनाच STPFची पोस्टिंग दिली जाते.
आता एका विद्यार्थ्याचा प्रश्न असा होता की वनरक्षक भरती झाल्यानंतर आपल्याला अभ्यासाला वेळ मिळतो का? तर डिपेंड करते की आपली पोस्टिंग कुठं आहे, त्यानंतर आपला एरिया कसा आहे आणि आपली ड्युटी कशी आहे. जर या तशी तर वनरक्षकाचा जो काही टायमिंग असतो तो 24x7 असतो, म्हणजे एनी टाईम आपल्याला कधीही इमर्जन्सी कॉल आला तर आपल्याला कुठेही कधीही जावं लागतं. मग रात्रीचे 12 वाजलेले असो किंवा मग रात्रीचे 2 वाजलेले असो, एनी टाईम आपल्याला सतर्क किंवा तत्पर राहावं लागतं. या व्यतिरिक्त जर आपण विचार केला तर बाकीच्या पोस्टच्या मानाने या ठिकाणी आपल्याला अभ्यासाला वेळ मिळतो. जर आपण गस्तीवरती असेल किंवा मग आपल्याला कॅम्पवरती किंवा नाक्यावरती ड्युटी असेल तर आपण एखादा पुस्तक वगैरे घेऊन किंवा मग एखादा ऑनलाईन वगैरे क्लास लावून आपण त्या ठिकाणी सुद्धा अभ्यास करू शकतो. तर कम्पॅरेटिव्हली विचार केला तर इतर पोस्टच्या मानाने या ठिकाणी आपल्याला अभ्यासाला वेळ मिळतो. आता ज्यावेळेस वनरक्षकांची भरती किंवा जाहिरात निघते त्यावेळेस त्यामध्ये फक्त वनरक्षक पदच नसते, तर त्यामध्ये वनरक्षकांच्या सोबतच सर्वेअर आणि लेखापाल हे देखील पद असतं. तर त्यांचा पॅटर्न कसा असतो, एका विद्यार्थ्याने मला असा देखील प्रश्न केला. आता वनरक्षकाचा जे काही पद आहे ते 12वीच्या लेवलचं आहे, मात्र सर्वेअर आणि जे लेखापालचं पद आहे ते ग्रॅज्युएशनच्या लेवलचं आहे. त्यामुळे वनरक्षकाच्या पदापेक्षा जे काही सर्वेअर आणि लेखापालचे पेपर असतात, जे काही एक्झाम असतात, ती थोडी त्याची लेवल थोडी हार्ड असते, ते थोडे कठीण पेपर असतात. मात्र सिलेबस हा सारखाच असतो, इंग्लिश, मराठी, GK, GS आणि गणित IT हाच त्याचा सिलेबस असतो, सेम सिलेबस असतो, मात्र लेवल थोडी हार्ड असते. त्यानंतर एका मित्राचा प्रश्न होता की वनरक्षकांना जंगलामध्ये एकटंच जावं लागतं का? तर मित्रांनो, नॉर्मली वनरक्षकांकडे एक किंवा दोन वनमजूर असतात, त्या वनमजुरांच्या सोबत जंगलामध्ये वनरक्षकाला गस्ती करावी लागते. आणि यावर्षी तर बऱ्याच ठिकाणचे वनमजूर सुद्धा बंद केलेले आहेत, कारण की आता येणाऱ्या वर्षी वनसेवकांची भरती होणार आहे. तर नॉर्मली कुठं कुठं तर वनरक्षकांना एकट्याला सुद्धा जंगलामध्ये गस्ती करावी लागते. तर एका सरांनी मला प्रश्न केला की एक सर्व्हिसमॅन लोकांसाठी काही भरतीमध्ये कन्सेशन असतं का किंवा फिजिकलमध्ये कन्सेशन असतं का? तर मी एक सर्व्हिसमॅन लोकांचा जर विचार केला तर मित्रांनो, त्या सरांसाठी कुठलंही भरतीमध्ये कन्सेशन नसतं. त्यांना सुद्धा जे काही 5 किलोमीटरची रनिंग आहे ते 17 मिनिटांमध्येच आउट ऑफ मारावी लागतात. फक्त त्यांचा फरक एवढा असतो की एक सर्व्हिसमॅन पर्सनची कॉम्पिटिशन स्पर्धा ही फक्त एक सर्व्हिसमॅन सोबत असते, त्यामुळे त्यांची जी काही कट ऑफ किंवा लिस्ट असते ती खूप कमी लागते. जर एखादा एक सर्व्हिसमॅन 20 मिनिटांमध्ये रनिंग मारत असेल तर आणि दुसरा एक सर्व्हिसमॅन 22 मिनिटांमध्ये रनिंग मारत असेल तर ऑब्व्हियसली 20 मिनिटांमध्ये रनिंग मारणारे जे काही सर आहेत त्यांना मार्क्स जास्त मिळेल आणि पेपरमध्ये मग त्यांनी थोडे जरी कमी मार्क्स घेतले तरी सुद्धा त्यांचं सिलेक्शन होईल. त्यामुळे एक सर्व्हिसमॅन लोकांसाठी एक वेगळं फिजिकलमध्ये कन्सेशन वगैरे नसतं, काही वेगळी सूट नसते, त्यांना सुद्धा 5 किलोमीटर आणि पेपर तेवढाच द्यावा लागतो, त्यांचा कट ऑफ काही वेगळा लागत नाही. एका विद्यार्थ्याचा प्रश्न होता की सर नाईट ड्युटी असते का? तर हे बघा मित्रांनो, मी आधी सांगितलं की वनरक्षकाची ड्युटी ही 24x7 असते, त्यामुळे इमर्जन्सी जर कधीही आली मग ती रात्री 3ला का येईना तरी सुद्धा आपल्याला ड्युटीवरती जावंच लागतं आणि हीच असते युनिफॉर्म सर्व्हिस. एका विद्यार्थ्याचा प्रश्न होता की सर जिल्हा बदली वगैरे करायची असेल वनरक्षक भरती झाल्यानंतर तर ती कशी करावी किंवा कशी होते?
तर हे बघा मित्रांनो, जिल्हा बदली आता या ठिकाणी दोन टप्प्यामध्ये होते. आता वनरक्षकांची जी काही निवड असते ती एका सर्कलमध्ये होत असते. फॉर एक्झाम्पल, मी अमरावती सर्कलमध्ये माझी निवड झालेली आहे आणि अमरावती सर्कलच्या आतमध्ये तीन डिव्हिजन आहेत. एक अमरावती डिव्हिजन, दोन अकोला डिव्हिजन आणि तीन बुलढाणा डिव्हिजन. आता मला जर बुलढाण्यावरून अमरावती किंवा अकोला डिव्हिजनला जायचं असेल तर ती नॉर्मली होऊ शकते. मात्र जर मला अमरावती, अकोला आणि बुलढाणा या तीन जिल्ह्यांच्या व्यतिरिक्त जर वेगळ्या सर्कलमध्ये किंवा वेगळ्या सर्कलच्या डिव्हिजनमध्ये जायचं असेल तर ते खूप जास्त त्याला खूप जास्त वेळ लागतो किंवा ते सहज शक्य नसते. किंवा जर तुम्ही सर्कलमधून दुसऱ्या सर्कलमध्ये बदली सुद्धा करत असाल तर तुमची सिनियरिटी सुद्धा जाऊ शकते. फॉर एक्झाम्पल, मी जर संभाजीनगर सर्कलचा असेल आणि मला ड्युटी अमरावती सर्कलमध्ये मिळाली असेल आणि मला अमरावती सर्कलमधून संभाजीनगर सर्कलमध्ये जायचं असेल तर माझी पहिली गोष्ट सिनियरिटी सुद्धा जाईल आणि दुसरी गोष्ट की ते एवढं सहज शक्य नसते. तर एका विद्यार्थ्यांनी मला प्रश्न असा केला की सर, अभ्यास कसा करावा आणि 5 किलोमीटर 17 मिनिटांमध्ये कसं मारावं? तर हे बघा मित्रांनो, 5 किलोमीटर मी उभ्या आयुष्यात स्वतः कधी 17 मिनिटांमध्ये मारलेलं नाही, त्यामुळे 5 किलोमीटर 17 मिनिटांमध्ये कसं मारावं याबद्दल मी सांगू शकत नाही. माझा स्वतःचा टाइम हा 19-20च्या दरम्यान यायचा, त्यामुळे 5 किलोमीटरबद्दल तर मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. पण पेपराबद्दल मी बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगू शकतो, कारण की माझा वनरक्षकचा स्कोर हा 108 होता. ज्यावेळेस आपण एखाद्या पेपरची तयारी करतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टी डिपेंड करतात की आपल्याकडे एकूण अभ्यासाला वेळ किती आहे, एक्झामला किती दिवस बाकी आहेत, त्यानंतर एक्झाम कंडक्ट कोण करत आहे, सिलेबस काय आहे, यापूर्वीचे PYQ काय होते, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला अभ्यास करावा लागतो. यासंबंधी जर तुम्हाला एखादा व्हिडिओ हवा असेल तर अभ्यासाच्या स्ट्रॅटेजी संबंधी मी पुन्हा एक नवीन व्हिडिओ बनवेल. त्या व्यतिरिक्त वनरक्षक भरती 2025 संबंधी मी जो काही पहिला व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट वाचून मी हा दुसरा व्हिडिओ बनवला आहे. आणि जर या व्यतिरिक्त तुमचे काही वेगळे प्रश्न असतील तर ते माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. मी तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांचं उत्तर घेऊन नक्कीच येईल. धन्यवाद.